तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, TV unit, computer table, double bed, dressing table, TV base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर 5, cricket ground समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक. चोरीच्या दोन मोटारसायकल जप्त, आरोपी जेरबंद. नाशिक रोड पोलिसांची कामगिरी. मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघड करून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 17 नोव्हेंबर रोजी रात्री शिंदे गावातील शिवाजी चौक येथून फिर्यादी सुनीलदादा बोराडे यांची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक MH 15 CE 8042 काळ्या रंगाची गाडी ही चोरून नेली होती. मोटारसायकल चोरीचा तपास करत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना गुन्ह्यातील चोरीची मोटारसायकल संशयित गोकुळ संजय देवरे यांनी चोरली असून तो ती मोटारसायकल घेऊन सिन्नर फाटा परिसरात येत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून संशयित आरोपीचा पाठलाग करून संशयित गोकुळ संजय देवरे, शिंदेगाव, नाशिक रोड यास चोरीच्या गाडीसह ताब्यात घेऊन त्याच्याकडून वर गुन्ह्यातील 50,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटारसायकल जप्त केली आहे. अधिक चौकशीत त्याने म्हसरूळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील चोरी केलेली 40,000 रुपये किमतीची एक बजाज प्लॅटिना गाडी क्रमांक MH 15 EV 3308 काळ्या रंगाची गाडी जप्त करून एकूण 90,000 रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.
नाशिक रोड, नाशिक शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असताना असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही नाशिक रोड पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 100 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.